तर ह्या ज्या आता ते नागरी वस्तीमध्ये घुसल्यानंतर ते दुःख काय असतं हे तुम्ही चांगलं जाणता. काय नेमकं त्याच्यावर काय उपाययोजना? फक्त इथलं झालं म्हणजे तुमची जबाबदारी संपली अशातला काही भाग नाही.
नाही, नाही, अगदी बरोबर.
तर तुम्हाला पुढं संधी जर मिळाली तर त्या सुद्धा लोकांवर कशा पद्धतीने त्याच्यावर उपाय काढणार? तिथं इथली परिस्थिती वेगळी आणि तिथली वेगळी.
बरोबर.
ज्यावेळेस तुम्ही उपनगराध्यक्षपद भूषवलेलं आहे त्यावेळेस बाहेर कामानिमित्त बराच वेळ बाहेर जावं लागतं आणि त्यांची सुद्धा साथ महत्वाची असते.
नाही.
आणि आता तेच नगराध्यक्ष पदासाठी उभे राहणार म्हटल्यावर तुमचं कसं त्यांच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन असतो?
आणि शिर्डी शहराचं नगराध्यक्षपद SC महिलेसाठी राखीव पडल असे आम्ही कल्पनाही करू शकत नाही. की बाबांची काही इच्छा असेल, नामदार साहेबांच्या मनामध्ये काही आमच्याबद्दल स्नेह असेल तर साहेब जो आदेश देतील त्याचा आम्ही पालन करू. त्या प्रश्नाची सोडवणूक आई कशी करायची तर याचं तिला चांगल्या प्रकारे ज्ञान आहे. नंतर आई गेल्यानंतर मी घरी नसलो, आता मी नसायचोच बऱ्याचदा, आता राजकारणी माणूस म्हणजे बाहेरच असतो जास्त वेळ.
आणि
धार्मिक कामं तुम्ही बघाल तर नवरात्रोत्सव यात्रा असते त्या टायमाला तिचा सहभाग असतो. महिलांचे काही धार्मिक कार्यक्रम असेल, अगदी आमच्या गल्लीमध्ये आमच्या गल्लीतल्या सर्व बायांचे ते तुळशी विवाह असतात. कोणती गोष्ट चांगल्या पद्धतीने करता येईल, या लोकांची समाजाविषयी किंवा गावाविषयी किती तळतळ आहे ही तिच्या लक्षात येतं. त्याच्यामुळं समाजकार्याची तिला पहिल्यापासून आवड आहे. वडिलांच्या आमच्यावरती संस्कार आहे का जे समाजामध्ये वावरताना आम्ही चांगल्या प्रकारे लोकांशी संवाद साधला, बोललो, प्रेमाने सगळ्यांसंग राहिलो आणि त्याच्यामुळं काहीतरी आमच्या साहेबांनी संधी दिल्यानंतर आमच्या हातून शहरासाठी काहीतरी चांगल्या गोष्टी घडल्या आणि म्हणून लोक आम्हाला, कारण शिर्डी एक ठिकाण असं आहे का ज्या ठिकाणी ज्याला कुठं काही त्रास झाला का तो शिर्डीत येऊन राहतो.
आणि दृष्टीनं
मग तो तिकडचा तडीपार आहे, तिकडचा गुंड आहे, तो काय कुठाने करून त्याच्या गावाला आलेला आहे ही कोणालाही कल्पना नसते. परंतु बाबांच्या कृपेने जर परत संधी मिळाली तर भविष्यामध्ये पावसाळ्यामध्ये कोणाच्या घरात पाणी जाणार नाही याची आम्ही बारकाईने अभ्यास करून आणि त्या त्या ठिकाणी तो उपाययोजना करण्याचा प्रयत्न करू.
आणि
विश्वास आणि प्रेम देतात त्याबद्दल मी शिर्डी शहरातील सर्व जे आमचे हितचिंतक प्रेमी आहे त्यांचे सर्वांचे मनापासून आभार मानतो. भविष्यात काय होईल मला माहिती नाही, मला कल्पना नाही, परंतु आज त्यांचं आभार मानणं गरजेचं आहे. कदाचित उद्या आम्हाला संधी नाही मिळाली तर तेच लोक आहेत जे आमच्याविषयी हळहळ व्यक्त करतील. कारण की 2000
लक्ष्मीनगरमध्ये पाणी येतं, तुमच्या घरात सुद्धा पाणी येतं, यावेळेस आलं नाही, परंतु शहरातल्या इतर भागांमध्ये कालिकानगर असेल किंवा 200 रूम परिसर असेल, हायवे रोडवर महामार्ग पाण्यात होता. तर ह्या ज्या आता ते नागरी वस्तीमध्ये घुसल्यानंतर ते दुःख काय असतं हे तुम्ही चांगलं जाणता. काय नेमकं त्याच्यावर काय उपाययोजना? फक्त इथलं झालं म्हणजे तुमची जबाबदारी संपली अशातला काही भाग नाही.
नाही, नाही, अगदी बरोबर.
तर तुम्हाला पुढं संधी जर मिळाली तर त्या सुद्धा लोकांवर कशा पद्धतीने त्याच्यावर उपाय काढणार? तिथं इथली परिस्थिती वेगळी आणि तिथली वेगळी, काय वाटतं?
बरोबर. नाही, नक्कीच तुम्ही म्हणता ते बरोबर आहे. कारण की पावसाचं पाणी ज्यावेळी घरात येतं त्याचं दुःख काय असतं हे आमच्या लक्ष्मीनगरच्या नागरिकांनी आणि गेल्या 2-3 पावसाळ्यामध्ये मी स्वतःही अनुभवलं आहे. त्यामुळे ज्या लोकांच्या घरात पाणी जातं त्यांच्या काय भावना असतात आणि त्यांच्या संसाराची काय वाताहत होते त्याच्यामुळे ते मी अगदी जवळून जाणू शकतो. आता ह्या गेल्या पावसामध्ये ज्या टायमाला शिर्डी शहरामध्ये पाणी गेलं तेव्हा मी अनेक ठिकाणी बघण्यासाठी गेलो तर मला एक लक्षात आलं की कालिकानगर या वसाहतीमध्ये ज्या 4-5 गल्ल्या आहेत त्याच्यामध्ये एक जी गल्ली आहे त्या गल्लीमध्ये इकडनं थोडासा चढ आणि तिकडून स्लोप दिलेला आहे, पण त्या ठिकाणी एक चेंबर होता आणि त्या चेंबरला त्यांनी जाळी टाकून होल करून आणि ते पावसाचं पाणी त्याच्यामध्ये डायव्हर्ट केलेलं होतं. हाच जर प्रयोग त्यांनी सर्व गल्ल्यामध्ये केला असता तर कदाचित कालिकानगरच्या सर्व गल्ल्यामध्ये पाणी आलं नसतं. परंतु या छोट्या छोट्या गोष्टी आहेत, जसं मी सांगितलं की तो एका पुलामुळं आम्हाला अडचण व्हायची, मग त्या ठिकाणी असलेल्या व्यावसायिकांनी आम्हाला सहकार्य केलं, संदीप सोन्ने असतील विशेषतः त्यांनी सहकार्य केलं आणि तो पूल मोठा करण्यास मदत झाली आणि पाणी निघून गेलं. जसं ओढ्यामध्ये पाणी साचत होतं, गटरीचं थोडंसं जे काही असेल ते त्याच्यामुळे दुर्गंधी वाढत होती, तर ते एक छोटंसं ट्रिक केली आणि ते करून दिलं. तर ह्या सगळ्या छोट्या छोट्या ट्रिक असत्या. शिर्डी शहराची प्रत्येक नगरामध्ये उपनगरामध्ये भौगोलिक परिस्थिती वेगळी आहे, कारण ह्या टप्प्याटप्प्याने बसलेल्या लोकवसाहती आहे आणि त्या लोकवसाहतीमध्ये पहिले घरं झाले, नंतर रस्ते झाले, रस्ते वर झाले, घरं खाली झाले, अशाही काही भौगोलिक परिस्थिती वेगवेगळ्या ठिकाणी आहे. त्यामुळं जसं कालिकानगर त्या तिथल्या नागरिकांनी किंवा अभय भैया शेळके यांनी ते केलं असेल तर हे छोट्या ट्रिक आहे त्या आपण आपल्या स्तरावरती नागरिकांना सांगून आणि करू शकतो. बाकी येणारा मोठा जो फ्लो आहे तो नामदार साहेब डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांच्या माध्यमातून तो कसा डायव्हर्ट करता येईल याच्यासाठी आम्ही प्रयत्न करू आणि बाबांच्या कृपेने जर परत संधी मिळाली तर भविष्यामध्ये पावसाळ्यामध्ये कोणाच्या घरात पाणी जाणार नाही याची आम्ही बारकाईने अभ्यास करून आणि त्या त्या ठिकाणी तो उपाययोजना करण्याचा प्रयत्न करू.
शिर्डीत गुन्हेगारीचं प्रमाण वाढलं होतं, सुजयदादांनी पुढाकार घेतल्यानंतर बऱ्यापैकी आता MSF आलंय. शिर्डी पोलीस स्टेशनचे सुद्धा अधिकारी आपल्याला खूप चांगल्या पद्धतीचे मिळालेले आहेत, तर त्या माध्यमातून बरीचशी गुन्हेगारी कमी झाली. मात्र बाहेरून येणारा जो वर्ग आहे, काही परराज्यातून येतात आणि भाडोत्री रूम घेऊन आणि कोण कुठं राहत याचाच कुठंतरी ताळमेळ बसत नाही. तर याच्यावर एक पुढील भविष्यकाळातील तुमच्याकडे जर अशा पद्धतीची संधी आल्यावर काय नेमकं उपाययोजना आपण करू शकतो का? प्रत्येक व्यक्तीची आयडेंटिटी पाहिजे इथं आल्यानंतर काय, याच्यासाठी काय आपण विचार करू शकतो का नेमकं?
नाही, हा फार जिव्हाळ्याचा प्रश्न आहे शिर्डी शहराचा आणि शिर्डीच्या माता भगिनींच्या महिलांच्या सुरक्षेच्या दृष्टीनं. कारण शिर्डी एक ठिकाण असं आहे का ज्या ठिकाणी ज्याला कुठं काही त्रास झाला का तो शिर्डीत येऊन राहतो. मग तो तिकडचा तडीपार आहे, तिकडचा गुंड आहे, तो काय कुठाने करून त्याच्या गावाला आलेला आहे ही कोणालाही कल्पना नसते. परंतु आता काही महिन्यापूर्वी नामदार साहेब डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांनी जे घरोघरी जाऊन जो सर्वे केला आहे त्या सर्वेमधून आपल्याला घरांची ओळख, घरामध्ये राहणाऱ्यांची ओळख झालेली आहे आणि हीच ओळख कायमस्वरूपी असावी यासाठी डॉक्टर सुजयदादा विखे पाटील किंवा नामदार साहेबांना मी विनंती करून सांगणार आहे की शिर्डीत येणारा प्रत्येक जो नागरिक आहे, जो ज्या खोलीमध्ये भाडोत्री राहतो, तर त्याचं व्हेरिफिकेशन पोलीस जो तो ज्या ठिकाणाहून आलेला आहे त्याचं त्या ठिकाणचं पोलीस व्हेरिफिकेशन असलं पाहिजे, त्याचं पोलीस रेकॉर्ड असलं पाहिजे, त्याचं KYC असलं पाहिजे आणि त्याचा एक व्हेरिफिकेशनचा एक काय बोलतो त्याला एक फाईल बनवून नगरपालिकेकडं, पोलीस स्टेशनला आणि या 2-3 ज्या प्रमुख शासनाच्या यंत्रणा यांच्याकडे त्याची माहिती असली पाहिजे की उद्या काही झालं तरी ते लगेच डिटेक्ट झाला पाहिजे आपल्याला माणूस. या दृष्टीनं आपण त्याच्यासाठी करू. म्हणजे शिर्डीमध्ये तुम्ही अगदी सोपं म्हणाल तर ड्रायव्हिंग करण्याच्या माध्यमातून शिर्डीमध्ये गाड्या काही लोकांच्या 5-5, 10-10 गाड्या, त्यांना ड्रायव्हर भेटत नाही, तर ते ड्रायव्हरसाठी ते जालना, नांदेड, परभणी या ठिकाणून ते लोक येतात, एकटेच येतात. शनी शिंगणापूरची एक ट्रिप मारली किंवा नाशिक साईडची, औरंगाबाद साईडची एक ट्रिप मारली तर ते मोकळे असतात. ते दारू पितात, ते गुटखे खातात, रस्त्यावर थुकतात, घाण करतात. त्यांना शिर्डीच्या अस्मितेशी किंवा शिर्डीच्या स्वच्छतेशी काही घेणं देणं नसतं. तो शिर्डीचा नागरिकही नाहीये. आणि सगळ्यात महत्त्वाचं वाईट असं आहे की तो आल्यानंतर, भाविक शिर्डीत आल्यानंतर त्या लोकांशी जास्त वेळ भेटतो. शनी शिंगणापूरला गेला, इकडे गेला आणि तो त्या लोकांशी दुर्व्यवहार करतो, मिसबिहेवियर करतो. त्यामुळे शिर्डीची प्रतिमा खराब होती. शिर्डीत येणारा भाविक जर मला भेटला किंवा तुम्हाला भेटला तर आपण त्यांना नम्रपणे व्यवस्थित मार्गदर्शन करू. शिर्डीच्या कोणत्याही स्थानिकाला भेटला तर तो त्याला व्यवस्थित मार्गदर्शन करतो. आपण रस्त्याने चालत असलो आणि एखाद्या अनोळखी माणसाला भक्त विचारत असला तर आपण थांबून विचारतो त्या भक्तांना की काय अडचण आहे तुम्हाला, कुठं जायचंय का, काही मदत पाहिजे का. पण ते लोक एकदम झिटकारून बोलतात, अगदी नशापाणी करूनही ड्रायव्हिंग करतात, गाड्या चालवतात. तर हा जो वर्ग आहे हा नियंत्रित किंवा संघटित करून त्यांच्यावरती कसं नियंत्रण आणता येईल आपल्याला, ते ज्यावेळी तो उद्धटपणे बोलतो तर तो माणूस हा परराज्यातला किंवा परप्रांतातला असून, परगावचा असूनही तो माणूस शिर्डीचा आहे ही त्या भाविकाची भावना होती. ती फार त्रासदायक आहे, क्लेशदायक आहे. आपल्याला जर भेटलं तर आपण ते करतो. त्यामुळे ही जो येणारा वर्ग आहे यांच्यासाठी एक नियमावली बनवलं पाहिजे ना, असं मी नामदार साहेब आणि डॉक्टर सुजयदादा यांच्या निदर्शनास आणून देणार आहे की त्यांनी याच्यावरती एक नियमावली बनवली पाहिजे. बाहेरून आलेला ड्रायव्हर आहे त्याचं पोलीस व्हेरिफिकेशन, त्याचे सगळे ओळखपत्र असले पाहिजे आणि भाविकांशी कसं वर्तन करायचं याचं त्यांना प्रशिक्षण किंवा त्यांना ताकीद सूचना दिली पाहिजे, ज्यामुळे ते नियंत्रित किंवा भाविकांशी चांगला व्यवहार करतील. एक प्रत्येकामध्ये एक भक्ती सेवाभाव असला पाहिजे, अशा पद्धतीने केलं पाहिजे. आता तुम्ही बघाल की सावळीच्या पेट्रोल पंपावर कोणत्या तरी एक घटना घडली, भक्तांना मारहाण झाली, त्याचा व्हिडिओ व्हायरल झाला. शिर्डीमध्ये अनेक अशा घटना घडतात किंवा शिर्डी परिसरामध्ये अनेक घटना घडतात आणि त्याचं नाव शिर्डीशी जोडलं जातं. आता ह्या घटना घडतच असतात, परंतु शिर्डी मीडिया सेंटर असल्या कारणाने कदाचित पत्रकार बंधूंची ती मजबुरी असेल समजा, परंतु या माध्यमातून मी सर्व तुमच्या पत्रकार बंधूंनाही विनंती करतो की बातमी देताना समजा सावळीविहीर झालं, सावळीविहीर शिर्डी, राहता झालं झालं तर राहता शिर्डी, म्हणजे ते शिर्डीत नसून ते राहताला झालं. असं जर झालं तर शिर्डीचा मध्ये जो काही वागणुकीचा प्रकार चालतो, समजा शिर्डीचा केंद्रबिंदू मानला जातो, तर ते आपल्या शिर्डीची प्रतिमा एक चांगल्या प्रकारे लोक भाविकांसमोर किंवा देशासमोर जाण्यासाठी मदत होईल.
शिर्डी शहरामध्ये नेमकं आपलं कुटुंब हे एक साई भक्त कुटुंब मानलं जातं. काय राजकीय वाटचाल, कशा पद्धतीने सामाजिक आणि राजकीय काम आपण नगराध्यक्षपदाच्या उमेदवारीसाठी प्रयत्न करत आहात किंवा तशा पद्धतीची मोठ्या प्रमाणात चर्चा आहे. आता आपल्या वहिनी असतील सुनीताताई, त्यांना त्या उमेदवारीसाठी सामोरं जायचंय. तुमचा पाठिंबा असेलच, पण मग कुठंतरी त्या वहिनीला सुद्धा त्या गोष्टीचा अनुभव असला पाहिजे किंवा राजकीय, सामाजिक ह्या गोष्टीमध्ये वावरताना आता तुम्हाला माहिती आहे की त्या काही ना काहीतरी त्यातलं त्यांचं नेमकं याबाबत काय अनुभव असेल आणि कशा पद्धतीने त्यांची वाटचाल आहे आजपर्यंत तुमच्या सोबतच? कारण ज्यावेळेस तुम्ही उपनगराध्यक्षपद भूषवलेलं आहे त्यावेळेस बाहेर कामानिमित्त बराच वेळ बाहेर जावं लागतं आणि त्यांची सुद्धा साथ महत्त्वाची असते. आणि आता तेच नगराध्यक्षपदासाठी उभे राहणार म्हटल्यावर तुमचं कसं त्यांच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन असेल किंवा त्यांची काय वाटचाल आहे नेमकी आजपर्यंतची?
जास्त आमचं कुटुंब एकत्रच आहे आणि आई नंतर जाग्याअभावी वेगवेगळ्या ठिकाणी बंधू राहायला गेल्यानंतर आमची आई माझ्याकडेच असायची जास्त वेळ. आणि लक्ष्मीनगरमधला किंवा कोणताही नागरिक काही समस्या घेऊन आला तर मी कामानिमित्त बाहेरच असायचो, तर आई त्यांच्याशी संवाद साधायची. त्यावेळी पत्नी समोरच बसलेली असायची, तर तो प्रश्न कसा सोडवायचा, त्या प्रश्नाची सोडवणूक आई कशी करायची, तर याचं तिला चांगल्या प्रकारे ज्ञान आहे. नंतर आई गेल्यानंतर मी घरी नसलो, आता मी नसायचोच बऱ्याचदा, आता राजकारणी माणूस म्हणजे बाहेरच असतो जास्त वेळ. तो घरी येणाऱ्या प्रत्येक नागरिकांचा शब्द समजून घेणं, त्यांना बसवणं, त्यांना चहा पाणी करणं आणि त्यांची समस्या विचारून घेणं आणि जास्त अडगळीचं किंवा अडचणीचं असेल तर मला फोन लावून देणं, मला फोनवरती ती गोष्ट सांगणं आणि त्यांच्याशी बोलणं करून देणं आणि त्यांना मार्गदर्शन करणं, या सगळ्या गोष्टी सातत्याने ती करत आलेली आहे. आणि राजकारणामध्ये आम्ही काय त्याग केलेला आहे किंवा आम्ही लोकांचं मन कशी जिंकलेले आहे किंवा मनात लोकांचे घर कसं केलेलं आहे, हे आमच्या परिवारातील सगळ्या महिलांपेक्षा तिने जास्त अनुभवलेलं आहे. कारण आई माझ्याकडे असायची आणि आई नंतर ते माझ्याकडे आलं, तर आमच्या दोघांचा सहवास तिला जास्त लाभल्यामुळं नागरिकांचे जे काही प्रश्न आहेत ते आमच्याकडेच इथं यायचे. तर नागरिकांशी तिचा कनेक्ट चांगल्या प्रकारे आहे. आणि धार्मिक कामं तुम्ही बघाल तर नवरात्रोत्सव असो, यात्रा असते, त्या टायमाला तिचा सहभाग असतो. महिलांचे काही धार्मिक कार्यक्रम असेल, अगदी आमच्या गल्लीमध्ये आमच्या गल्लीतले सर्व बायांचे ते तुळशी विवाह असतात, ते सगळे एकत्रित करून आणि त्याच्यावरती तुळशी विवाह करायचा. शताब्दी वर्षामध्ये रांगोळ्या सर्वांना सांगणे, सडे टाकणे, दिवा लावणे, गुढी उभारणे, असे आता राम जन्मभूमीच्या वेळी वेगवेगळे मंदिराच्या उद्घाटनाच्या वेळी वेगवेगळे कार्यक्रम जे पक्षाकडून आले, नामदार साहेबांकडून ज्या ज्या सूचना आल्या, महिलांचं काम असेल तर तीच लीडवरती असून आणि त्या गोष्टी हाताळायच्या, तिच्यात कसं आहे. आणि राहील नामदार साहेबांचा प्रश्न, तर आमचा परिवार नामदार साहेबांचा, मला वाटतं नामदार साहेब कारखान्याचे चेअरमन झाले होते 92 90 91 साली, मला आठवत नाही एक्झॅक्ट. आणि 1992 साली आमच्या मातंग समाजाचा आमच्या बंधूंनी मेळावा घेतला होता बाजारतळावरती, जुन्या बाजारतळ जे होतं आपलं त्या ठिकाणी 92 साली मेळावा घेतला होता आणि त्याच्यामध्ये प्रमुख पाहुणे सर्व साहेब तेच होते. तर गेल्या 91-92 सालापासून आमचा परिवार नामदार साहेबांचा कार्यकर्ता आहे, तो आजतागायत आहे. साहेबांच्या गाडीत बसलं, साहेब जिकडं आम्ही तिकडं, असं आमचं ते सर्व आहे. आणि पूर्वीचं आमचं भाजपाचं कनेक्ट आहेच आहे. मंडळाच्या माध्यमातून मार्केट होतं, दुकान होतं, तर दुकानाच्या माध्यमातून संघ परिवारातील सर्व मंडळीशी एकोपा, समन्वय, रात्र शाखा असेल त्याच्यात जाणे, झांज पथकमध्ये सहभाग घेणे, जे संयोजक मंडळाचं आहे त्याच्यात मी झांज पथक खेळलो. म्हणजे सांगण्याचं तात्पर्य हे की नामदार साहेब आणि भारतीय जनता पक्ष ह्या दोन्हींशी आमचा अगदी स्नेहाचा किंवा जवळचा कनेक्ट असल्यामुळं मला अपेक्षा आहे पक्ष आणि आदरणीय नामदार साहेब आम्हाला या शिर्डी बाबा साहेबांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या भूमीची सेवा करण्याची संधी देतील. आणि जर ती संधी मिळाली तर अगदी तन्मनधनाने, अगदी प्रामाणिकपणे भक्तांची, बाबांची जशी सेवा करतो ती सेवा करण्याचा मी आणि माझा परिवार प्रयत्न करेल. राजकारणामध्ये मी किंवा आमचा परिवार कधीच महत्वाकांक्षी नव्हता. जी जबाबदारी नामदार साहेबांनी डॉक्टर सुजयदादा विखे पाटलांनी दिली आणि बाबांच्या आशीर्वादाने आली, त्या प्रत्येक कामगिरीला प्रामाणिकपणे करण्याचा आमचा मानस असायचा आणि त्या अनुषंगाने आम्ही प्रत्येक काम करत गेलो. आणि आमच्यामध्ये कदाचित साहेबांना काही दिसलं असेल म्हणून वारंवार त्यांनी आम्हाला संधी देत गेले. मी तुम्हाला सांगू इच्छितो की आमचे वडील साईबाबा संस्थांमध्ये स्वच्छता कर्मचारी होते आणि देशातला स्वच्छतेचा तिसऱ्या क्रमांकाचा 15 कोटी रुपयाचा पुरस्कार घेण्यासाठी आदरणीय नामदार साहेबांनी आम्हाला मुख्यमंत्र्याच्या हस्ते घेण्यासाठी पाठवलं मला. याच्यापेक्षा अजून आपल्याला काय पाहिजे या शिर्डी शहरामध्ये? बाबांच्या नगरीत जो आमचे वडील साफसफाई करत होते तर ते तो थोडा भावनिक विषय आहे.
तो भावनिक अनुभव.
आमच्या वडिलांनी ही साफसफाई जरी केली शिर्डी शहराची, ती प्रामाणिकपणे केली आणि त्याचंच फलित म्हणून आज आम्हाला देशातील सर्वोच्च स्वच्छतेचा पुरस्कार घेण्यासाठी त्या ठिकाणी माझ्यासारख्या लहान कार्यकर्त्याला साहेबांनी पाठवले. हे साहेबांनीच करू शकतात. आम्ही फक्त प्रामाणिकपणे त्यांचं काम करणारे सैनिक आहोत. साहेबांनी जे आदेश दिले ते आम्ही केले. ते त्यांनी आम्हाला ज्या ज्यावेळी सांगितलं थांबा, आम्ही थांबलो. ज्या ज्यावेळी ते म्हणले की तुम्हाला लढायचं आहे का पूर्ण सर्वस्व पणाला लावून आपण लढायचंय, मग घर बघायचं नाही, संसार बघायचं नाही, काय बघायचं नाही, कोण समोर आहे तेही बघायचं नाही. साहेब म्हणले लढ का लढायचं, हे आजपर्यंत आम्ही करत आलो आहे आणि इथून पुढेही करणार आहे. आणि राहिला माझ्या मिसेसचा प्रश्न, तर बऱ्याचदा ती आमच्या पश्चात आलेल्या लोकांचा उठा ठेव, त्यांचा पाहुणचार करताना आम्हालाही काही प्रश्न सोडवण्याची गरज पडत नव्हती, तीच करायची. त्याच्यामुळे लक्ष्मीनगरमध्ये राहणाऱ्या ज्या महिला आहेत त्यांच्याशी तिचा जिव्हाळा निर्माण झालेला आहे. किंवा अन्य पाहुणे रावळे ते आल्यानंतर माझ्याकडे जातात, त्यांचा चहा पाणी, त्यांचा पाहुणचार करणं, त्यांच्या प्रश्नाची सोडवणूक करणं. बऱ्याचदा बाई किंवा आमचे मोठे बंधू आहे राजू अण्णा, जे पहिल्यापासून नामदार साहेबांचे कार्यकर्ते आहेत, त्यांचं फार मोठं योगदान आहे. त्यांच्यामुळे आम्ही कसं राजकारणामध्ये आहोत. समाजकार्याची आवड होतीच वेगवेगळ्या मंडळाच्या माध्यमातून.
परंतु आम्ही चर्चा करत असताना तिलाही कळायचं की कोणती गोष्ट चांगली, कोणती गोष्ट चांगल्या पद्धतीने करता येईल, या लोकांची समाजाविषयी किंवा गावाविषयी किती तळतळ आहे ही तिच्या लक्षात येतं. त्याच्यामुळं समाजकार्याची तिला पहिल्यापासून आवड आहेच. आणि शिर्डी शहराचं नगराध्यक्षपद SC महिलेसाठी राखीव पडल असे आम्ही कल्पनाही करू शकत नाही. की बाबांची काही इच्छा असेल, नामदार साहेबांच्या मनामध्ये काही आमच्याबद्दल स्नेह असेल तर साहेब जो आदेश देतील त्याचं आम्ही पालन करू. आणि संधी दिलीच तर अगदी प्रामाणिकपणे जशी आमच्या वॉर्डची सेवा केली, भक्तांची सेवा करण्याची जी संधी तिथं केली, तशीच शिर्डी शहराची येणाऱ्या भाविकांची, सर्व नागरिकांची प्रामाणिकपणे सेवा करायचा पत्नीच्या माध्यमातून प्रयत्न करतो. मी ज्यावेळी आरक्षण पडलं 6 तारखेला, मी माझ्या मुलाला सोडायला मुंबईला चाललो होतो आणि मीच गाडी चालवत होतो, ड्रायव्हिंग करत होतो. तर सकाळी 11 11:30 वाजेपासून जे फोन चालू झाले तर सगळे फोन चालू होते. तिकडून आल्यानंतर दुसऱ्या दिवशी मंदिरात मी रोज बाबांच्या दर्शनाला जातो, तर अनेक लोक भेटतात, रस्त्याने भेटतात किंवा एखाद्या कार्यक्रमाला गेलो त्या ठिकाणी भेटतात आणि ते म्हणतात की अभिनंदन, तुम्हाला संधी आहे, साहेब तुम्हाला संधी देतील किंवा तुम्ही जे कार्य केलेलं आहे चांगले त्याच्याबद्दल तुम्हाला हे भेटतील. हे शिर्डीकरांचं आमच्याविषयी मनात असलेलं प्रेम आहे. मी मानावं तेवढे आभार आहे शिर्डीच्या नागरिकांचे, लोकांचे, की ज्यांनी पुढे भविष्यात काय होईल मला माहिती नाही, परंतु आज ते आम्हाला त्या पदावरती पाहू इच्छितात, ही त्यांचं मोठेपणा आहे आणि आमच्या परिवाराविषयी त्यांचं असलेलं प्रेम आहे का ज्या अनुषंगाने ते आम्हाला त्या खुर्चीवर बसायला इच्छित असतात किंवा तिथं बसावं तुमच्या परिवारातला माणूस, अशी त्यांची इच्छा आहे. कदाचित आमच्या आईचे संस्कार आहे, आमच्या वडिलांचे आमच्यावरती संस्कार आहे का जे समाजामध्ये वावरताना आम्ही चांगल्या प्रकारे लोकांशी संवाद साधला, बोललो, प्रेमाने सगळ्यांसंग राहिलो आणि त्याच्यामुळं काहीतरी आमच्या साहेबांनी संधी दिल्यानंतर आमच्या हातून शहरासाठी काहीतरी चांगल्या गोष्टी घडल्या आणि म्हणून लोक आम्हाला एवढं विश्वास आणि प्रेम देतात. त्याबद्दल मी शिर्डी शहरातील सर्व जे आमचे हितचिंतक प्रेमी आहे त्यांचे सर्वांचे मनापासून आभार मानतो. भविष्यात काय होईल मला माहिती नाही, मला कल्पना नाही, परंतु आज त्यांचं आभार मानणं गरजेचं आहे. कदाचित उद्या आम्हाला संधी नाही मिळाली तर तेच लोक आहेत जे आमच्याविषयी हळहळ व्यक्त करतील. कारण की 2011च्या टायमाला मला तिकीट भेटलं नव्हतं. मी अगदी बाबांना स्मरून सांगतो, आमच्या दारामध्ये महिला येऊन रडत होत्या, रडत बसलेल्या होत्या. तर मी आमच्या गल्लीमध्ये मार्केट इथं मागं फिरायला गेलो तर माझ्या मागं महिला चालत होत्या आणि त्या लोकांचं प्रेम आणि ते सगळं बघून मी घरामध्ये जाऊन रडलो. आणि मग मी विचार केला का आता आपल्याला या लोकांच्यासाठी तरी उभं राहायला पाहिजे. आणि बाबांची कृपा आहे की लक्ष्मीनगर आमचे जे 2 बूथ होते प्रभागामध्ये, त्याच्यामध्ये लक्ष्मीनगरचं जे बूथ होतं त्याच्यामध्ये सर्वात जास्त मतं मला मिळाली होती. हे या इथं राहणाऱ्या लोकांचं आमच्यावरती प्रेम आहे. त्याच्यामुळे त्या जे जे लोक आमच्यावरती विश्वास व्यक्त करताय किंवा आमच्याकडून अपेक्षा ठेवताय त्या सर्व लोकांचे मी मनापासून आभार मानतो.
ओके.
आता साईंच्या नगरीत साकारणार अगदी अल्पदरात तुमचे स्वप्नपूर्तीचे घर. साई प्रसाद नगर, 100% लीगल प्लॉट, विश्वासार्ह गुंतवणूक. साई समाधी मंदिरापासून फक्त 5 मिनिटे अंतरावर. प्रशस्त रस्ते, स्ट्रीट लाईट्स, बस स्टॉप, शाळा, बाजार आणि बँक सर्व काही जवळ. तर त्वरा करा, थोडेच प्लॉट शिल्लक. तुमच्या कुटुंबासाठी सुरक्षित गुंतवणुकीची सुवर्ण संधी. एक वेळ नक्की भेट द्या. संपर्क करा श्री प्रसाद गोंदकर पाटील, 9420059191 किंवा श्री दत्तात्रय सोमवंशी, 9689659191. साई प्रसाद नगर, शिर्डी.